शारदीय नवरात्रौत्सवाच्या दुसऱ्या दिवशी करवी निवासिनी श्री अंबाबाई देवीची गजेंद्र लक्ष्मी रूपात पूजा बांधण्यात आली होती. आज पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची अलोट गर्दी झाली होती. गुरुवारी नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला. आज नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस होता. घराघरात घटस्थापना झाल्यानं महिला देवदर्शनासाठी आणि देवीला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी बाहेर पडल्या आहेत. त्यामुळे भाविकांच्या मोठ्या रांगा मंदिर परिसरात लागल्या होत्या. श्री अंबाबाई देवीसह विविध देवदेवतांच्या शारदीय नवरात्रोत्सवाला गुरुवारपासून प्रारंभ झालाय. आज दुसऱ्या दिवशी अंबाबाईची गजेंद्र लक्ष्मी रूपात अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. देव आणि असुर यांच्या समुद्र मंथनातून जी चौदा रत्न निघाली त्यात पहिली निघाली होती ती लक्ष्मी. हिला कमला लक्ष्मीही म्हणतात, कारण ही देवी जेव्हा समुद्र मंथनातून उत्पन्न झाली तेव्हा तिला हत्तींनी अमृत कुंभानं अभिषेक केला. ही दुर्भाग्याचा नाश करून सर्व सौभाग्य देणारी देवता आहे. तिच्या उपासनेनं धन आणि समृद्धी लाभते, म्हणून या देवीची उपासना करतात असं या पूजेचं महत्त्व आहे. आजची पूजा विद्याधर मुनीश्वर, अरुण मुनीश्वर, मयूर मुनीश्वर यांनी बांधली. दरम्यान गुरुवारी रात्री श्री अंबाबाई देवीचा पालखी सोहळा भाविकांच्या अलोट गर्दीत संपन्न झाला. देवीची सुवर्ण पालखी कलशाच्या आकारात सजवण्यात आली होती. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते सपत्नीक पालखीची पूजा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. पालखीची मंदिर परिसरात प्रदक्षिणा झाली. पोलीस बँडचं संगीत, पानाफुलांच्या पायघड्या आणि रंगबिरंगी रांगोळ्यांनी संपूर्ण पालखी मार्ग सजला होता. पालखी मार्गावर भाविकांकडून पुष्पवृष्टी केली जात होती. सेवेकरांच्या सोबत कृष्णराज mahadik यांनी सहभागी होऊन पालखीसाठी पायघड्या घालून देवीची सेवा केली. दरम्यान श्री अंबाबाई मंदिरातील शनी मंदिरात आज दुसऱ्या दिवशी शनिदेवाची नटखट श्रीकृष्ण रूपात पूजा बांधण्यात आली होती. श्रीकृष्णानं मटक्यात लोणी सांडून ठेवले, त्यामुळे यशोदा माता श्रीकृष्णाला रागवत असून पुन्हा असं न करण्याची समज देत आहे, अशा स्वरूपात ही पूजा अनिरुद्ध झुरळे यांनी बांधली. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी मंदिरात देवीची कमलपुष्पातील नेत्रदीपक पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा बाळकृष्ण दादरणे, राजोपाध्ये, अमर जुगर, सारंग दादरणे, विजय बनकर, आदिनाथ चिखलकर, चंद्रकांत जाधव यांनी बांधली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपाशेजारी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. आज भजन कीर्तन असे कार्यक्रम संपन्न झाले. शाहूपुरी व्यापारपेठेतील शाहूकालीन तुळजाभवानी मंदिरात आज देवीची कात्यायनी स्वरूपात पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा दीपक गुरव, महेश गुरव आणि दर्शन सावंत यांनी साकारली. या मंदिरात दररोज भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. आज सप्तस्वरांजली महिला भजनाचा कार्यक्रम झाला.
आज नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शिवाजी पेठेतील श्री मरगाई, टेंबलाई आणि महाकाली देवीची भैरवी, सप्तशृंगी आणि आदिमाया रूपात पूजा बांधण्यात आली होती. दिग्विजय मोरस्कार, अजय काटाळे, पियुष मोरे, रजत जाधव यांनी ही पूजा बांधली होती. दिवसभर मंदिरात भाविकांनी देवी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.